नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ, तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. नाशिकच्या राजकारणात एक मोठी अपडेट पाहायला मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाला सातत्याने गळती होत असताना आता आणखी एक धक्कादायक वळण समोर आले आहे. ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांच्या पत्नी किरण दराडे, माजी नगरसेविका आणि इतर नेत्यांनी आज मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात पक्षप्रवेश केला. या प्रवेशात पुंजाराम गामणे आणि सीमा निगड या माजी नगरसेवकांचाही समावेश आहे, ज्यामुळे ठाकरे गटाची चिंता वाढली. बाळा दराडे यांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना नाशिकमध्ये आल्यास तोंडाला काळे फासण्याची थेट धमकी दिली होती. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधात वक्तव्यासाठी त्यांनी हा इशारा दिला होता. मात्र त्याच बाळा दराडे यांची पत्नी किरण दराडे यांनी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटाचा मार्ग स्वीकारला आहे. किरण यांनी सांगितले की, माझे वडील हिंदुत्ववादी विचारांचे होते. प्रभागात काम न झाल्याने मी शिंदे गटात प्रवेश करत आहे. माझे पती अजून ठाकरे गटातच आहे, पण त्यांचीही मत बदलेल असा मला विश्वास आहे. पण तरी या वक्तव्यानंतर थेट नवऱ्याचीच बाजू ठाकरे गटात असल्यामुळे शिंदे गटालाही थोडा मोठा धक्का मानला जात आहे. मनसे आणि ठाकरे युतीसोबत महाराष्ट्र पुढे जाणार का, यावर तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.